नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या काही प्रमुख घडामोडींवर. मुंबईतील घाटकोपर मानखुर्द लिंक रोड व शिवाजीनगर भागात हा अपघात झाला आहे. त्यावेळी संतप्त जमावाने या मार्गावर काही काळ ठिय्या आंदोलन करत संताप व्यक्त केला. यावेळी जमावाकडून डंपरच्या काचा फोडून तोडफोड देखील करण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गावर दोन्ही दिशेने मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अखेर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघातातील आरोपी डंपर चालकाला ताब्यात घेतले असून घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात पोलीस दाखल आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा रंगात आहे. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेहमीप्रमाणे अचूक टायमिंग साधले आहेत, तर तरीही आशेची धुकधुक कायम आहे. दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला हव्यात अशी हलगी वाजली आहे. त्या दृष्टीने दोन्ही राष्ट्रवादी चर्चेला उधाण आलेत. राष्ट्रवादीतील आमदार विरोधी बाकावर अस्वस्थ असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांना सत्तेचे वेध लागले आहेत. त्यांना आता सत्ता खुणावती आहे. विरोधी बाकावर राहून काम होत नसल्याची सूर त्यांनी वरिष्ठांसमोर आवळल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मतदारसंघातील कामे आणि त्यांना मिळणारा निधी यावरून त्यांनी तक्रारीचा सूर आवळला आहे. सत्तेत असल्यावर निदान काम तरी करता येईल अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. तर दुसरीकडे खासदार शरद पवारांच्या पाठीशी असल्याचे दिसून आले. पवार जी भूमिका घेतील त्याला त्यांचा पाठिंबा असल्याचे सूत्रांनी सांगितले. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि दिव्यांगाच्या मानधनात वाढ या प्रमुख दोन मागण्या घेऊन आमरण उपोषणाला बसलेल्या माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अखेर आपलं उपोषण आज मागे घेतलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे कर्जमाफीबद्दल कधीच बोलत नव्हते, पण आपल्या आंदोलनाने उपोषणाने यांना त्यावर बोलायला भाग पाडलं. अजित पवार आज पुण्यातील कार्यक्रमात याबाबत बोलले. असे म्हणत बच्चू कडू यांनी सरकारने आपल्या मागण्या विचार घेतल्याचं सांगत अन्नत्याग आंदोलन मागे घेतलं आहे. आपलं अन्नत्याग आंदोलन आपण मागे घेत नसून पुढे ढकलत असल्याचे कडू यांनी म्हटले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावरती आहेत. दौऱ्यावेळी असणाऱ्या एका कार्यक्रमात माजी मंत्री बच्चू कडूंच्या काही कार्यकर्त्यांनी अजित पवारांचा कार्यक्रम बंद पाडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अजित पवारांसमोरच गोंधळ घालायला सुरुवात केली. हे सगळे कार्यकर्ते प्रहार संघटनेचे असल्याची माहिती समोर आली आहे. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू गेल्या काही दिवसांपासून आंदोलन करत आहेत. त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या कार्यक्रमात घोषणाबाजी करत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. या प्रकारानंतर कार्यक्रमस्थळी असलेल्या पोलिसांनी घोषणाबाजी करणाऱ्यांना ताब्यात घेतलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी बच्चू कडूंना न्याय द्या अशा शब्दात जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. गुरुवारी अहमदाबाद एअर इंडियाचे विमान कोसळले. यात विमानात क्रू मेंबरसह 242 प्रवासी आणि स्थानिक नागरिकांचा मृत्यू झाला. यावर खासदार संजय राऊतांनी सायबर हल्ल्याच्या माध्यमातून इंजिन बंद पडलं का असा सवाल केला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. राऊत म्हणाले, ड्रीमलायनरच्या अपघाताची चौकशी सध्या सुरू आहे. देशातील आणि परदेशातील अनेक एजन्सी सध्या अपघाताचा एकत्रित तपास करत आहेत. पण ड्रीमलायनरबाबत जेव्हा करार झाला होता तेव्हा भारतीय जनता पक्षाने त्या संदर्भात शंका उपस्थित केल्या होत्या.
अहमदाबाद विमानतळ सध्या कुणाच्या ताब्यात आहे? विमानाची देखभाल, सुरक्षा हे कोणाकडे आहे? हे मनुष्यबळ अर्ध्यावर आहे असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षरित्या अदानींवर पुन्हा निशाणा साधला. जर लोकांच्या मनातील प्रश्नांना वेळीच उत्तरं दिली नाही तर देशातून विमानातून प्रवास करणाऱ्यांची संख्या घटेल अशी भीती राऊतांनी व्यक्त केली आहे. जालना जिल्ह्यात 2022 ते 2024 या कालावधीत अतिवृष्टी आणि गारपिटीच्या शेतकऱ्यांसाठी मंजूर अनुदानात 34 कोटी 97 लाखाचा अपहार केल्याप्रकरणी 10 तलाठ्यांचे निलंबन करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी ही कारवाई केली आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकारी यांनी नेमलेल्या चौकशी समितीत बनावट शेतकरी दाखवून तसेच जमीन नसताना आणि एकाच नावावर दोनदा अनुदान लाटण्याचा प्रकार समोर आला होता. यात 26 तलाठी आणि 10 कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवकांवर ठपका ठेवण्यात आला. दरम्यान चौकशी समितीकडून इतर खुलासे तपासण्यात येत असून आणखी 10 ते 15 जणांवर निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामांसाठी मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर रविवार 15 जून रोजी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवरील CSMT ते विद्याविहार व अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. तसेच पनवेल ते वाशी अप आणि डाऊन मार्गावरही 5 तासांची मेगा ब्लॉक असणार आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार घाटकोपर येथून सकाळी 10:19 ते दुपारी 3:52 या कालावधीत सुटणाऱ्या अप धीम्या लोकल गाड्या या विद्याविहार ते CSMT दरम्यान अप जलद मार्गावर वळवल्या जाणार आहेत. या गाड्या कुर्ला, शीव, माटुंगा, दादर, परळ आणि भायखळा स्थानकावर थांबणार आहेत. पनवेलवरून सकाळी 11:02 ते दुपारी 3:53 या कालावधीत ठाण्याकडे जाणाऱ्या अप ट्रान्स हार्बर मार्गावरील गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर ठाण्यावरून सकाळी 10:01 ते दुपारी 3:20 या कालावधीत पनवेलकडे जाणाऱ्या गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. ब्लॉकच्या काळात CSMT ते वाशी दरम्यान विशेष लोकल चालवल्या जाणार आहेत. तसेच ठाणे वाशी नेरूळ या दरम्यान ट्रान्स हार्बर लाईन सुरू असणार आहे. त्याचबरोबर बंदर लाईन सेवा देखील उपलब्ध असणार आहे. या ब्लॉकच्या काळात प्रवाशांनी सहकार्य करण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आषाढी वारीनिमित्त मानाच्या 10 पालख्यांसोबत येणाऱ्या 1109 दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपये अनुदान देण्यास प्रशासकीय मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयाचा शासन निर्णय देखील राज्य सरकारने जारी केला आहे. सन 2023 आणि 24 मध्ये विभागीय आयुक्त यांच्याकडून शासनाला एकूण 1109 दिंड्यांची यादी प्राप्त झाली आहे. मानाच्या 10 पालख्यांसोबतच्या 1109 दिंड्यांना प्रति दिंडी 20,000 रुपये अनुदान वितरित करण्यात येणार आहे. दरम्यान पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या लाखो वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातर्फे चरण सेवा हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. राज्यातील नाशिक, जालना, सातारा, सोलापूर आणि पुणे या 5 जिल्ह्यातून निघणाऱ्या पालख्यांमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांची आरोग्य तपासणी, उपचार आणि चरण सेवा करण्यासाठी सुमारे 5,000 वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी तयार करण्यात आले आहेत. आषाढी वारीचा मुख्य सोहळा 6 जुलै रोजी पंढरपूर येथे पार पडणार आहे. यासाठी प्रशासनाने आणि पोलीस यंत्रणांनी जय्यत तयारी केली आहे.
लालबागच्या राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं हे 92वं वर्ष आहे. नुकताच लालबागच्या राजाचा गणेश मुहूर्त पूजन सोहळा पार पडला. नवसाला पावणारा बाप्पा अशी ख्याती असलेल्या मुंबईतील लालबागचा राजाच्या दर्शनाला देशभरातून भक्तांची रांग लागते. गणेशोत्सवासाठी चाहूल लागली की लालबागच्या राजाच्या कार्यकर्त्यांमध्ये गणेश मुहूर्तांचे पाद्यपूजनाच्या सोहळ्याचे वेध लागतात. यावर्षी लालबागच्या राजाचा गणेशोत्सव सोहळा गणेश चतुर्थी बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025 ते अनंत चतुर्दशी शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 या कालावधीत साजरा होणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी लालबागच्या राजाचा गणेश मुहूर्त पूजन शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब सुदाम कांबळे यांच्या शुभ लालबागच्या राजाचे मूर्तिकार कांबळी आर्ट्स यांच्या कार्यशाळेत संपन्न झाला. तर ह्या होत्या काही प्रमुख घडामोडी. अशाच बातम्या पाहण्यासाठी बघत रहा AWAAZ INDIA MARATHI.